नमस्कार मंडळी, आज बनवले नारळ आंबा लाडू. अगदी तोंडात टाकताच विरघळणारे लाडू. किसलेलं एक वाटी खोबर भाजून घ्यायचं, थोडंसं हलकं मंद आचेवर तो किस थोडा भाजून घ्यायचा. त्यात अर्धी वाटी आंब्याचा रस टाकायचा आणि चांगलं ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मंद आचेवर सगळी प्रक्रिया सुरू करायची ती. आंब्याचा रस त्यात व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. व्यवस्थित परतून घ्यायचं कमी आचेवर. ते चांगलं व्यवस्थित मिक्स झाल्यात त्यात थोडी दुधाची साय टाकायची. साईमुळे लाडू लुसलुशीत मऊ होतात, सॉफ्ट होतात. ते पण थोडंसं परतून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर जर तुमच्याकडे असेल तर दूध पावडर 2 चमचे दूध पावडरमध्ये टाकायची. दूध पावडरमुळे टेस्ट छान येते. अर्धी वाटी साखर टाकायची, पुन्हा मिक्स करून घ्यायची तीही व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं मंद आचेवर. झालं, व्यवस्थित मिक्स केल्यानंतर थोडंसं हे आपलं जे सारण तयार झालेलं आहे त्याला थंड होऊ द्यायचं. थंड झालं की ते सारण आळून येतं आणि ते लाडू करण्यासाठी तयार होतं. झाले, मग लाडू बनवून घ्यायचे. मऊ मऊ सॉफ्ट असे लाडू तयार होतात. दोन हातांनी ते लाडू बनवून घ्यायचे. अशा प्रकारे छान असे लाडू तयार होतात, चविष्ट आणि चवदार आणि करायला पण सोपे. झालं, खोबराने ते लाडू गार्निशिंग करायचे. छान खोबरं लावून घ्यायचं वरती किसलेलं, दिसायला पण सुंदर दिसतात आणि खायला तर खूपच मऊ आणि लुसलुशीत बनतात. कसे वाटले मंडळी लाडू? नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.